नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
गोपीचंद पडळकर साहेबांनी आपल्याला सगळ्या गोष्टी विस्तृतपणे सांगितलेल्या आहेत. मी खरं तर साहेबांच्या बोललेल्याला फक्त अनुमोदन देण्याच्या निमित्तानं आज तुमच्यासमोर बोलतो आणि एकदा फॉर्म सगळे गेले आणि व्यवस्थित एबी फॉर्म्स वगैरे सगळे झाल्यानंतर एक विस्तृतपणे या सर्व निवडणुकीच्या संदर्भात आमची भूमिका काय आहे आणि कशा पद्धतीनं आमचे सर्व उमेदवार लोकांच्या समोर जाणार आहे, आमची भूमिका काय असणार आहे की ज्या भारतीय जनता पार्टीने या मतदारसंघात किंबहुना सांगली जिल्ह्यात म्हणजे मी महाराष्ट्रात अगदी विकासाची गंगा वाहिली या हिशोबाने सगळी कामं केलेलं आहेत. प्रचंड मोठं काम या निमित्तानं उभं राहिलेलं आहे. ते कामं घेऊन प्रामाणिकपणे सर्व उमेदवारांना अगदी सक्षमपणे सर्व प्रकारे ताकद देऊन आम्ही त्यांना लोकांच्या समोर नेणार आहोत. आणि मला खात्री आहे, आत्ता शेठनी सांगितलं त्या पद्धतीनं जनतेत जाणं काम आमचं आहे, जनतेला आमची भूमिका पटवून द्यायचं काम आमचं आहे. मला खात्री आहे की जे विरोधकांना वाटतंय त्याच्यापेक्षा वेगळा शंभर टक्के निकाल लागेल ही मला आत्मविश्वास आहे आणि त्या हिशोबाने आम्ही सगळेजण कामाला लागत आहोत.